कल्पना करा, तुम्ही रोज दहा तास काम करता, पण दिवसाच्या शेवटी तुम्हाला वाटतं, आज काहीच झालं नाही. किंवा कधी असं वाटलं आहे का की तुम्ही खूप मेहनत करता पण परिणाम फारसे दिसत नाहीत? तर मित्रांनो, आज आपण अशा पुस्तकाचा सारांश ऐकणार आहोत ज्यामुळे तुमच्या कामाची पद्धत, विचार करण्याची पद्धत आणि उत्पादकता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी पूर्णपणे बदलून जाईल. हे पुस्तक आहे Smarter Faster Better, Charles Duhigg लिखित. या पुस्तकात लेखक सांगतात की केवळ मेहनत करून नाही, तर स्मार्ट पद्धतीने काम करून आपण आयुष्यात जास्त यशस्वी होऊ शकतो. आज आपण या पुस्तकातील आठ महत्त्वाच्या कल्पना मराठीतून सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सगळ्या कल्पना तुमच्या दैनंदिन जीवनात लागू करता येतील, म्हणून शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास पुस्तक डोपामाइन डिटॉक्सची लिंक देणार आहे, जी तुमची एकाग्रता आणि फोकस अजून वाढवेल. विषय एक, मोटिवेशन म्हणजे प्रेरणा कशी टिकवावी. आपल्यापैकी बरेच लोक म्हणतात की माझ्यात इच्छा आहे, पण प्रेरणा पटकन कमी होते. चार्ल्स डुहिग सांगतात की प्रेरणा म्हणजे फक्त बाहेरून मिळणारी गोष्ट नाही, तर ती आपण स्वतः निर्माण करतो. नेव्ही सील्सच्या प्रशिक्षणात एक प्रयोग झाला. जेव्हा जवानांना थकवा आला, तेव्हा प्रशिक्षकांनी त्यांना छोटासा पर्याय दिला, तुला थांबायचंय की अजून पाच मिनिटं पुढे जायचं? बहुतांशांनी पुढे जाणं निवडलं, कारण निवड ही प्रेरणा निर्माण करते. आपल्या आयुष्यातही आपण असेच छोटे निर्णय घेत राहिलो तर प्रेरणा आपोआप वाढते. जसा अभ्यास करायचा असेल तर संपूर्ण प्रकरण वाचायचं असा विचार न करता फक्त पुढची दोन पानं वाचायची असं म्हणालं तर काम सहज होतं. लेखक सांगतात की लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे आपण आपल्या जीवनाचे नियंत्रण स्वतःकडे आहे असं वाटलं तर प्रेरणा जास्त काळ टिकते. जर आपण म्हणालो की माझं काही होत नाही कारण परिस्थितीच वाईट आहे, तर प्रेरणा कमी होते. पण जर आपण म्हणालो की मी परिस्थिती बदलू शकतो, तर ऊर्जा वाढते. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पर्याय निवडा, निर्णय घ्या आणि जबाबदारी स्वीकारा. तुम्ही स्वतःला सांगत राहा की मी नियंत्रणात आहे. हीच खरी प्रेरणेची गुरुकिल्ली आहे. विषय दोन, टीम्स म्हणजे सुपर टीम कशी तयार होते. यशस्वी टीम म्हणजे फक्त हुशार लोकांचा समूह नाही. गुगलने केलेल्या संशोधनात लक्षात आलं की उत्तम टीम बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायकोलॉजिकल सेफ्टी. म्हणजेच मी काही बोललो तरी मला इथे मान मिळेल, कोणी मला हसणार नाही. उदाहरणार्थ, एक क्रिकेट टीम घ्या. जर कर्णधार नेहमीच फक्त स्वतःचे निर्णय लादत असेल तर खेळाडू शांत बसतात. पण जर कर्णधार प्रत्येकाची मते ऐकतो, चुका झाल्या तरी सांभाळतो, तर सगळे खेळाडू मनापासून खेळतात. चार्ल्स डुहिग सांगतात की यशस्वी टीममध्ये दोन गोष्टी असतात.
एक, प्रत्येकाला आपलं मत मोकळेपणाने सांगता येतं. दोन, इतरांचे ऐकून घेण्याची तयारी असते. यामुळे विश्वास निर्माण होतो. टीममध्ये कोणीही मागे राहत नाही. ऑफिस असो, मित्रांचा गट असो किंवा कौटुंबिकांचा निर्णय असो, जर संवाद खुला आणि सुरक्षित असेल तर कामाची गुणवत्ता आपोआप वाढते. म्हणून लक्षात ठेवा, महान टीम ही परस्पर आदरावर आणि संवादावर उभी राहते, फक्त टॅलेंटवर नाही. विषय तीन, फोकस म्हणजे लक्ष केंद्रित कसं ठेवावं. आजच्या युगात लक्ष केंद्रित ठेवणं म्हणजे खूप मोठं आव्हान आहे. मोबाईल, नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया सारं काही आपलं लक्ष खेचतं. चार्ल्स डुहिग सांगतात की लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी आपल्याला मानसिक मॉडेल्स म्हणजे मेंटल मॉडेल्स तयार करावे लागतात. एक विमान दुर्घटनेचं उदाहरण त्यांनी दिलं. पायलट आणि सहकारी दोघेही कंट्रोलवरून गोंधळले. ते सतत छोट्या छोट्या तपशील पाहत राहिले, पण मोठं चित्र दिसलंच नाही. त्यामुळे अपघात झाला. लक्ष विचलित झालं की आपण छोट्या गोष्टीत अडकतो आणि मुख्य गोष्ट विसरतो. उपाय काय? आपण काम सुरू करण्यापूर्वी मनात आज मी कोणती मोठी गोष्ट पूर्ण करणार आहे हा चित्रपट तयार केला पाहिजे. उदाहरणार्थ, अभ्यास करताना मनात संपूर्ण अध्यायाचा फ्रेमवर्क तयार करा, म्हणजे मध्ये लक्ष विचलित झालं तरी तुम्हाला मोठं उद्दिष्ट आठवतं. लेखक सांगतात की लक्ष केंद्रित ठेवणं म्हणजे होय म्हणण्यापेक्षा नाही म्हणणं जास्त महत्त्वाचं आहे. आपण दरवेळी छोट्या विचलनांना नाही म्हणालो तर आपलं मन जास्त शक्तिशाली होतं. म्हणून लक्षात ठेवा, फोकस म्हणजे फक्त मेहनत नाही, तर योग्य चित्र मनात तयार करणं आणि विचलनांना नकार देणं हीच खरी गुरुकिल्ली आहे.
विषय चार, गोल सेटिंग, स्मार्ट गोल विरुद्ध स्ट्रेच गोल. आपण अनेकदा ऐकले, स्मार्ट गोल ठेवा, specific, measurable, achievable, relevant, time bound. पण चार्ल्स डुहिग सांगतात की फक्त स्मार्ट गोल ठेवून उपयोग होत नाही, कारण ते खूपच साधे होतात. त्यासाठी लागतात स्ट्रेच गोल्स, जे थोडे अवघड पण आपल्याला पंख देतात. उदाहरणार्थ, स्मार्ट गोल, दररोज तीस मिनिटं व्यायाम करायचा. स्ट्रेच गोल, सहा महिन्यात मॅरेथॉन धावायची. पहिला उद्देश वास्तववादी आहे, पण दुसरा तुमच्या मर्यादा तोडायला लावतो. लेखक सांगतात की उत्तम परिणाम मिळवण्यासाठी स्मार्ट प्लस स्ट्रेच गोल्स यांचा संगम करावा. स्मार्ट गोल आपल्याला दररोज योग्य पाऊल उचलायला मदत करतो. स्ट्रेच गोल आपल्याला मोठं स्वप्न दाखवतो. मराठीत सोपं उदाहरण घ्या. एखादा विद्यार्थी म्हणतो, दररोज दोन तास अभ्यास करेन, म्हणजे स्मार्ट गोल. पण त्याचं स्ट्रेच गोल असेल स्पर्धा परीक्षेत पहिल्या दहामध्ये यायचं. दोन्हींचा समतोल ठेवल्यावरच खऱ्या अर्थाने यश मिळतं. म्हणून लक्षात ठेवा, छोट्या छोट्या पावलांनी चालत राहा, पण नजरेसमोर मोठं स्वप्न ठेवा.
विषय पाच, मॅनेजिंग अदर्स, इतरांसोबत काम कसं करावं. आपल्याला वाटतं की इतरांना चालवणं म्हणजे आदेश द्यायचे आणि सगळं काम आपोआप होईल. पण लेखक सांगतात की लोकांना आदेशापेक्षा जबाबदारी आणि स्वातंत्र्य दिलं तर ते जास्त उत्तम काम करतात. उदाहरण घ्या, ऑफिसमधला एक टीम लीडर. जर तो नेहमी हे कर, ते कर असं सांगत असेल, तर लोक फक्त काम भागवतात. पण जर तो म्हणाला की ही समस्या आहे, तू कसा सोडवशील, तर माणूस विचार करतो, गुंततो आणि मनापासून काम करतो. आपल्या कुटुंबात सुद्धा हे लागू होतं. मुलाला नेहमी सांगितलं असंच कर, तर तो कंटाळतो. पण त्याला थोडं स्वातंत्र्य दिलं की तू ठरव, पण जबाबदारी तुझीच असेल, तर तो जास्त शिस्तबद्ध होतो. चार्ल्स डुहिग सांगतात की लोकांना कामात सेन्स ऑफ कंट्रोल दिलं की ते खऱ्या अर्थाने फुलतात. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही टीमसोबत काम करत असाल तर आदेश देण्यापेक्षा जबाबदारी द्या. परिणाम स्वतःच सुधारतील. विषय सहा, डिसिजन मेकिंग, योग्य निर्णय घेण्याची कला. जीवनात प्रत्येक पावलावर निर्णय घ्यावे लागतात, छोट्यापासून मोठ्या. कोणत्या नोकरीत जायचं, कोणाशी नातं ठेवायचं, कोणता व्यवसाय करायचा. बहुतेक वेळा आपण भावना किंवा अंदाजावर निर्णय घेतो. चार्ल्स डुहिग सांगतात की चांगले निर्णय घेण्यासाठी आपल्याला बेसियन थिंकिंग वापरावं लागतं. याचा अर्थ आपण आधीची माहिती प्लस सध्याची परिस्थिती आणि शक्यता या तिन्ही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, एखादा मित्र म्हणतो, ही शेअर मार्केट स्कीम भन्नाट आहे. आपण लगेच उडी मारली तर नुकसान होईल. पण जर आपण मागची माहिती पाहिली, म्हणजे ही कंपनी कशी चालली आहे, सध्याचा ट्रेंड पाहिला आणि शक्यता मोजली, तर निर्णय जास्त योग्य ठरेल. छोटं उदाहरण घ्या. पाऊस येईल की नाही याचा निर्णय घ्यायचा. जर आभाळ भरलं आहे, मागच्या दोन दिवसांपासून ढग आहेत, हवामान खातं म्हणतंय सत्तर टक्के शक्यता आहे, तर छत्री घेऊन जाणं हा स्मार्ट निर्णय होतो. म्हणून लक्षात ठेवा, निर्णय भावना नाही तर माहिती आणि शक्यता यांच्या आधारावर घ्या.
विषय सात, इनोव्हेशन, नवीन कल्पना कशा जन्मातात. आपल्याला वाटतं की नवनवीन कल्पना अचानक येतात, एखाद्या कलाकाराला किंवा शास्त्रज्ञाला स्वप्नात मिळाल्या. पण लेखक सांगतात की इनोव्हेशन म्हणजे जुन्या कल्पनांचा नव्या पद्धतीने मिश्रण करणं. डिझनीच्या फ्रोझन चित्रपटाचं उदाहरण आहे. पहिल्या स्टोरीमध्ये काहीतरी कमी होतं, मग टीमने वेगवेगळ्या जुन्या गोष्टी एकत्र केल्या, संगीत, नवीन पात्र, आधुनिक संवाद आणि शेवटी ते एक जबरदस्त चित्रपट बनलं. आपल्या जीवनात सुद्धा इनोव्हेशन तसंच आहे. समजा तुम्ही व्यवसाय करत आहात. जर फक्त इतरांची कॉपी केली तर काही विशेष होत नाही. पण जर तुम्ही दोन तीन वेगळ्या गोष्टी एकत्र केल्या, ग्राहकांना नवीन अनुभव दिला, तर तीच खरी इनोव्हेशन ठरते. लेखक सांगतात की क्रिएटिव्ह लोक नेहमी प्रयोग करतात, चुका करतात, पण पुढे सरकत राहतात. म्हणून लक्षात ठेवा, नवं काहीतरी निर्माण करायचं असेल तर जुनं फेकून देऊ नका, ते नव्याशी जोडून बघा.
विषय आठ, ॲब्झॉर्बिंग डेटा, माहिती कशी वापरावी. आजच्या काळात माहितीची कमतरता नाही, पण समस्या अशी आहे की आपण फक्त माहिती गोळा करतो, वापरत नाही. लेखक सांगतात की पॅसिव्ह लर्निंग म्हणजे फक्त वाचणं किंवा ऐकणं, ते उपयोगी नाही. खरा बदल होतो तो ॲक्टिव्ह लर्निंगने, म्हणजे जे शिकलो ते लगेच वापरणं. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी फक्त पुस्तकं वाचत राहिला, पण प्रश्न सोडवले नाहीत, तर परीक्षा आल्यावर कन्फ्युजन होतं. पण जर त्याने थोडं वाचलं आणि लगेच प्रश्न लिहून काढले, तर ज्ञान पक्कं होतं. माहिती वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ती इतरांना समजावून सांगणं. जेव्हा आपण एखादं तत्व मित्राला सांगतो, तेव्हा आपल्यालाच ते जास्त स्पष्ट होतं. म्हणून पुढच्या वेळी काहीतरी नवीन शिकाल, ते लगेच वापरून बघा. ऑफिसमध्ये, अभ्यासात किंवा दैनंदिन जीवनात. माहिती साठवून ठेवू नका, ती वापरा आणि ती तुमचं आयुष्य बदलून टाकेल. लेखकाचा संदेश. चार्ल्स ड्युहेग यांचा मुख्य संदेश असा आहे की उत्पादकता म्हणजे फक्त अधिक मेहनत करणं नाही, तर हुशारीने काम करणं आहे. प्रेरणा, योग्य निर्णय, टीम वर्क, फोकस या सगळ्या गोष्टी शिकून आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. लेखक म्हणतात, आपण जाणीवपूर्वक छोटे छोटे बदल केले तर दीर्घकाळात मोठं यश आपल्याकडे आपोआप येतं. म्हणून लक्षात ठेवा, स्मार्टपणे काम करा, स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि शिकलेलं लगेच वापरा. मित्रांनो, ही होती Smarter Faster Better या पुस्तकाची कहाणी. तुम्हाला यातली कोणती कल्पना सर्वात जास्त उपयोगी वाटली? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला अजून भन्नाट पुस्तकांचे मराठी सारांश मिळतील, जे तुमच्या जीवनाला नवी दिशा देतील. आणि हो, पुढच्या स्क्रीनवर तुम्हाला एक खास पुस्तकाचा सारांश दिसेल, डोपमाइन डिटॉक्स. जर तुम्हाला फोकस आणि एकाग्रता वाढवायची असेल तर ते नक्की पहा. क्लिक करा आणि शिकण्याचा पुढचा प्रवास सुरू करा. BookBoli, वाचनातून यशाकडे.